मित्रांनो नमस्कार, आज मी आहे दौंड भागामध्ये आणि आसपासचा परिसर तुम्ही बघू शकताय. आणि मित्रांनो आपण काय करत असतो, कांदा साठवणीसाठी आपण कांदा शेड बांधत असतो, मोठमोठे शेड टाकत असतो आणि लाखो रुपये खर्च करीत असतो. आज आपण इथं बघू शकता एक नैसर्गिकरित्या कुठलाही एक रुपये खर्च न करता कांदा साठवणीसाठी आपण कांदा चाळ कशी करू शकतो डोंगर भागामध्ये. डोंगरातले जी गोटे गाटे आहेत, दगड आहेत, ते दगड इथं दोन्ही साईडना रचलेले आहेत आणि याच्यामध्ये कांदा साठवून ठेवलेला आहे. वरून याला ताडपत्री टाकलेली आहे आणि याच्यामध्ये इथं कांदा साठवून ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये जर मित्रांनो आता बघू शकताय तुम्ही, हे बघा ह्या कांदा चाळमध्ये हे कांदे आपल्याला बघायला मिळालेले आहेत, एकदम क्लिअर कट कांदे आहे. आणि इथं थोडस वरती बघू शकताय तुम्ही एक याचा कसा वापर केलेला आहे. डोंगरातले गोटे गाटे आहेत, दगड आहेत, त्याच्या भिंती इथं केलेल्या आहेत दोन्ही साईडना आणि मधून पूर्णपणे इथं खड्डा आहे, जेणेकरून ह्या दगडाची जी खिंड आहे या खिंडीमधून हवा पास होते आणि हवा आल्याच्या नंतर कांदा खराब होत नाहीये आणि एकही रुपया इथं खर्च केलेला नाहीये. तुम्ही बघू शकता डोंगरातले दगड आणून रचून मस्त कांदा चाळ तयार केलेली आहे आणि याच्यामध्ये लाईव्ह कांदे पण आपल्याला बघायला मिळाले आहेत. मित्रांनो आपण ही डोंगर भागात राहत असाल तर अशा पद्धतीत नियोजन करून कांदा साठवण करून ठेवू शकता, एक रुपया खर्च न करता. नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.